बिसूर रोड बुधगाव येथे कारच्या धडकेत दुचाकीवरील श्रीपती बाळासाहेब भगत आणि विशाल श्रीपती भगत दोघे राहणार भगत गल्ली बुधगाव हे बापलेक जखमी झालेत. या प्रकरणी कार चालक राजेश कुमार मल्लप्पा निळे राहणार व्हसपट तालुका जत यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी श्रीपती भगत हे 23 एप्रिल रोजी दुपारी 12:30 ते 1 वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी आणि त्यांचा मुलगा विशाल भगत असे मोटरसायकल क्रमांक MH 10 BJ 1982 वरून जात असताना चारचाकी वाहन क्रमांक MH 10 DL 7702 ही त्यांच्या बाजूस येऊन सार्थक लॅबोरेटरीज जवळ बिसूर रोड बुधगाव येथे मोटरसायकलला उजव्या बाजूस जोराची धडक देऊन अपघात केला. या अपघातात फिर्यादीच्या डोक्यास उजव्या पायास फ्रॅक्चर झाले तर मुलास किरकोळ दुखापत झाली आहे, तसेच मोटरसायकलचे नुकसान झाले. या अपघातात चारचाकी वाहन चालक राजेश कुमार निळे हा कारणीभूत असून त्याच्यावर फिर्यादी श्रीपती भगत यांनी तक्रार दिली असून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.